नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि आपल्या डेली ब्लॉगमध्ये. दिवस दिवस काय काम करायचे नाही, आडजोड बनवायचे होतं आपल्याला. ओके, <laughs> तर स्वागत आहे तुमचं. तर आज मंगळवार पण आहे. तर झाले मॉर्निंग, फ्रेश झालो. आता थोड्या वेळात येतील 5-10 मिनिटात साहेब. तर आपला कालचा ब्लॉग टाकायचा आहे, तर थोडा एडिट करतो. आणि आज बघू काय बनवायचं विशेष. काल काय झालं नाही आणि काल थोडं ताईकडे जाऊन पिकनिकची प्लॅनिंग वगैरे चालू होती. तर पिकनिक आहे सांगेल. तर चला थोडं बघू. आज नाईटला बड्डे सेलिब्रेट करायचा आहे साहेबाचा, पिल्लूचा, आमच्या भाच्याचा. आणि उद्या बड्डे आहे म्हणून 12 वाजता एक सेलिब्रेशन करूया, ते पण येईल ह्या ब्लॉगमध्ये. तर आता थोडं एडिटिंग करू, मग नाश्ता करू, ऑफिसला जाऊ आणि ऑफिसवरून आल्यावर भेटू 100%. तर भेटूया थोड्या वेळाने. ते साहेब ए माळा नाही जायचं, मग खाऊ नाही देणार मम्मी. बघ मग माझ्याकडे द्या, ह्याला नको देऊस मग खाऊ. बघ माळ्या येतोय, देऊ नकोस. माळ्या गेलास तर नाही देणार. उतर खाली लवकर. मला फसवलं, मला फसवलं पावड्याच्या. खाली उतर, खाली उतर. नाही मामी देते खाऊ, खाली उतर, नाही तर देणार नाही मामी. हा कॅन्सल होईल, कॅन्सल. लवकर खाली उतर, लवकर. ऋतू नको देऊ याला खाऊ, उतर खाली. अबा वर आला की नको देवा. हा. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे जॉबवरनं घरी. नंतर मम्मीसोबत गेलो, नंतर आलेलो आहे. आणि तुम्हाला एक दाखवतो मी. 12 वाजता सेलिब्रेशन करायचे केक आलेले आहेत, पण पिल्लू घरी आज लवकर गेलाय. तर आता ऋतू तळते आळूवड्या. आणि मेन मुद्दा असा आहे की आज पण कांदा भजी झाले नाही आहेत. आता कधी होतील ते आपण सांगणार नाही, डायरेक्ट तुम्ही व्हिडिओमध्ये दिसणार. तर मम्मी आली, मम्मी आली. तर बघूया आता आळूवड्या करते. सगळं मम्मीने रेडी करून ठेवले, फक्त फ्राय करायचे आणि मग जेवायचंय, उपवास सोडायचं आणि मग 12 वाजता आपल्याला सेलिब्रेशन दाखवणार ते पण. तर चला आळूवड्या झाल्या तयार तिकडे फ्राय करायला. हे बघा आळूवड्या मस्त. बाय बाय बाय, माझ्या पण उडला. हा, त्याला कुठला फ्राय बोलतात ना?
Deep fry.
Deep fry, deep fry. वा वा, माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे तुला? नाही. डीप फ्राय चालू आहे. आळूवड्या मस्त कुरकुरीत बनवा. उपवास आहे नाही तर मी खायचो. <laughs> गुलाबजाम बनते, गुलाबजाम म्हणतोय, कांदा भजी. <laughs>
तुम्ही काय पण चुकीचं टाकलंय त्याच्यावर ना.
काय हे बघ का, केक आलेले आहेत दोन दोन.
मला ते नाही सांगितलं.
सेलिब्रेशन 12 वाजता आहे.
हे टाका त्याच्यावर.
मस्तपैकी 12 वाजता सेलिब्रेशन आहे. तर गँगला घेऊन जाऊया आपण आपल्या मित्रांना. तर तेव्हा इकडे फ्राय होत आहेत. हा, अजून आपले शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे जेणेकरून डेली टाकता येतील आपल्याला. हा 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 हे बा उडाला, माझ्या मोबाईलवर उडाला, माझ्या मोबाईलवर.
उडेल मोबाईलवर माझ्या.
आता तिचा मोबाईल ना. तर आता झाल्यावर बघूया आपण कशा म्हणतात वगैरे. तुमच्या खाऊ शकत नाही, उपास सोडले. तर भेटूया थोड्या वेळाने, भेटूया. ठीक आहे. आणि हा शिवच्या इंस्टाग्राम चॅनलला जा, मस्तपैकी टाकलंय बघा, फोटोशूट वगैरे केलेलं आहे. अरे तुम्ही थंबनेल बघायला, फोटोशूट केलेलं आहे, जाऊन बघा. फोटोज अपलोड केले, रील टाकलेले आहे. तर भेटू थोड्या वेळात. आता झाल्यानंतर इकडे चालू आहे काम. ठीक आहे. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आपलं. तर आता आपण घेऊया गिफ्ट पॅकिंग करायला. गिफ्ट पॅकिंग करूया फटाफट, कारण की आता 12 वाजता सेलिब्रेशन करायला आपल्याला जायचं आहे. त्यामुळे आता गिफ्ट पॅक करायचं, कारण उद्या आपल्याला ऑफिसला जायचं आहे. तर होईल तेवढं करू. आणि पिल्लूकडे जाऊ, तो अजून जागा आहे सेलिब्रेशनसाठी. तुम्ही पण बघत राहा 100%. तर चला आता पॅकिंग करूया आणि नेऊया. मग थोडं दाखवतो आणि नंतर डायरेक्ट गिफ्ट मात्र उद्याच बघायला भेटेल, आता पण आत्ता नाही. तर भेटूया थोड्या वेळात. फायनली गिफ्ट पॅकिंग झालेलं आहे. ऋतूनी आणि मी केले. चला आता केक कापायला जाऊया आपण सेलिब्रेशनला.
कढी लावून या.
मानव शेट पण आलेत. तर चलो, हा कडी लावतो. चला आता डायरेक्ट भेटूया आपण शिवडे. फायनली आलो शिवडे आणि शिवचा आहे बर्थडे.
ए सोड.
हे हॅपी थांब, आज तू वरडा नको खाऊ. तिकडे चल.
झोप आले.
होय इकडे, ती पण कोण आले?
Happy birthday.
हे पिल्लू इकडे, अरे इकडे ये ना, हॅपी बर्थडे करू दे ना.
आई काय करते?
हॅपी तिकडे हात देतो आता, हॅपी बर्थडे. आणि इकडे काय चाललंय काय माहिती नाही. रांगोळी काढायला बसले झोपेत ना उठून.
साईडला चल.
ठेवा मोबाईल खिशात. तो गेमवाला कुठे गेला?
काढते.
हा येतोय पाठीचे.
काय आल्यावर झोपला होता.
आलेले आहेत.
उधर देख, उधर देख,
इकडे डेकोरेशन चालू आहे
काय माहिती, खाली आला ना तो आला घेऊन.
उधर बाजू में क्या चल रहा है?
एकदम कडक मध्ये. इकडे इथे सेंडिंग व्हिडिओ.
हा माने.
हे थांब थांब पिल्लू, 5 मिनिटं थांब. हे नको, तो पाडल खाली.
पिल्लू जाऊ आम्ही घरी. चला घरी. अजून 10 मिनिटं ओरडू शकतो तुला.
बर्थडे आमच्या पिल्लूचा. या माझ्या माझ्या पोराला खतरनाक आहे बाबा. चुकून माकून बोला जरा.
चले 10 मिनिटं आहेत.
दोन दिसतोय का रे? माझ्या घरात पार्टी आहे.
पार्टी आहे, पार्टी आहे.
आणि बाई घेऊन दे ना.
ए, ये रे लवकर. पिल्लू. हे झोपेतून उठून असं सेम केलं होतं त्या दिवशी गाडीत.
फोटोशूट.
काय करतोय हे? 1 2 3.
आई आता गिफ्टची अशी ढीग लावणार आहे.
किती वाजता
3 पिल्लू चला घरी, चला जाऊ.
बाबा झोपले.
आवाज कमी कर, आवाज कमी कर.
बस झालं.
दे इकडे.
दे पप्पा एक तुला देतो.
हे घे, घे. हे घे तुला. आमचं काय डेकोरेशन केलं रात्री
भाई तूने सबर दिया है इसको.
अरे वा, आम्हाला पण दे.
12 वाजता. हे बघ, हे तुला आणलं, इथं ठेव.
हो मला
आधी नाही खोलायचं, नंतर केक कापल्यावर.
शेरादर्श.
हे बघ गिपा.
वाव
Thank you.
ज्यादा भरा है तूने, ज्यादा भरा हुआ बकरा बैठा हो गया वो तो
हा ओके ओके ओके. काय असेल, काय असेल,
वाव.
बापरे
पिल्लू.
काय असेल?
नहीं तो इधर
भाई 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 भाई, उद्या द्यायला मजा आली असती भाई.
थंड आहे, थंड आहे.
अरे करायचंय ना आता म्हणून. जा उठाव लवकर बाबा.
पिल्लू.
बाबांना उठव. बाबांना उठव.
अरे इकडे इकडे.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
उठ.
हे काय ताई?
आवाज घेतो.
नाही नाही.
अरे ठेव.
मेरे को हार्ट्स थोड़े ज्यादा लग रहे हैं.
वाजलं तुला कळणार आहे त्याच्यात. ठेव.
हाँ
ते बघ.
ए मराठी बोला.
ठीक है, ये ठीक है.
यांना बाहेर काढा रे.
यांची एडिटिंग चालू आहे.
हा थांब थांब, खोलतो.
ये वाला हार्ट थोड़ा नीचे ला सकता है क्या?
काय असेल?
जैसा इधर है वैसा नीचे लाना उसको.
इथे ठेव. ते इकडेच ठेव जरा मध्ये इथे.
कोणाची तरी
तू जैसा इधर है ना, इधर जैसा
हा.
मज्जा माझी
बैठा है उसको वैसा बैठा ना.
पिल्लू दे पिल्लू याच्यावर ठेव.
आहे.
सेम फॉन्ट यूज कर.
ओय, ह्याच्यावर ठेव ते.
वो मत मत हार्ट है ना, सेम यूज कर.
इथे इथे.
नहीं तो रुक जा, रुक जा, वो वैसे ला ला के
जा तू मध्ये बस जा. जा बाबांना उठव.
पिल्लू हे ह्याच आहे, ह्याच आहे. हा इथंच राहून दे, राहू दे इथंच.
ये
त्याच आहे.
अरे अरे
आई मारल तुला आता.
सेव कर तू पहले तो.
डोक्यावर घेऊन जाऊ, असं डोक्यावर घेऊन जाऊ.
आपण आपण
ठेव, चल या. व्हिडिओ करतो सांग ना. माझा नका कशाला मध्ये उभा.
गुड मॉर्निंग.
शुभ सकाळ.
इथे ठेव.
हाँ ये ऐसा, हाँ चल.
आमचं डेकोरेशन.
और नीचे का हाथ उड़ा
काय करू आणि काय नाही असं झालं.
ए बस,
इथे बस.
ये वाला
ए चल रे, चल चल चला, उठा उठा, चला.
चला आपण जायला. चला घरी.
चला चला
थांबा.
बाबाला बोलाव. जा.
इथे मध्ये ठेव, मध्ये. हा, इथे.
मधी.
नाही, तिथे, इथे, इथे, इथे.
तिथे ठेवते. बस झालं. तिथे तो बावला ठेव याच्यावर. बावला उचलून गेलो.
जास्त ए, बाहेर जा, बाहेर दरवाजा.
हळूहळू यायचं.
चल बाहेर, चल चल बाहेर.
बंटी, हा व्हिडिओ घ्या शॉर्ट मध्ये.
चल.
आलो आलो.
हा हा, पोपटलाल.
ये मी सांगते. इकडे. हे बघ, असं दरवाजा ओपन
मोबाईलच्या वाटी कोणाचा फोटो आहे?
कसं? इकडे बघ. कसं? आता काय उलटच करणार आहे मला वाटतं.
हे थांब.
भाई, त्याचाच आहे, त्याचाच आहे.
बघ कसं करायचं.
हा फोन घे. आडवा व्हिडिओ कर. नको, ओपन नको.
हे बघ, हे बघ, इकडे इकडे ना.
पप्पा पिशवी
हे बघ, एक उचलायचं.
भाऊजी झोप झाले.
उचलायचं, पुढे जायचं. ही म्याव खाली ठेवायची, हे गिफ्ट उचलायचं. हा? इकडे यायचं.
अरे आता
उभा करा, उभा.
आता जाऊ, ब्लॉग झाला नाही.
तुला गिफ्ट भेटणार.
थांब, हे कापू नको पिल्लू.
केकचा व्हिडिओ काढा कोण का?
हे काय? हिच्यात पण काढ ना.
मी नाही, तूच कर.
बघ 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 बघ.
शिव.
हे पण, हे पण.
थांब जरा, याला खोलायचं का? अरे वा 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 वा.
हा. थांब, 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 थांब.
काय सीन आहे?
हम्म?
टाकून दे.
हा मोठा सीन आहे बा.
काय भाई यामध्ये? हा बा, यामध्ये काय आहे असा?
Double decker.
यो बाय.
Double decker, double decker black. हा, सेम सेम.
अरे वाय.
ए, हे काय लिहिलंय बघ, हे बघ काय लिहिलंय. हे बघ काय लिहिलंय.
तो लगेच.
काय लिहिलंय?
मिलो.
मिलो.
मिलो नहीं, पिलो.
हे काय फोटो?
जल्दी, कौन सा केक आ रहा है भाई?
समोर जा.
फिर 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 या साईडला असो.
त्याच्या हातात दिसणार केक तो.
तो हा केक ना हातात द्या.
हातात दिसेल त्याच्या.
नाही पाडेल हो.
एक केक पकड बोल.
त्याला जमणार नाही.
पप्पा केक पकड.
फोटो काढायचे. स्माइल स्माइल, इकडे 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 स्माइल इथं.
यस.
तू कशाला बसलाय? तू बरा.
तू बरा पिलू. हा बोला, happy
Happy happy happy
Happy birthday dear Shiv, happy birthday to you. तू काय क्लासिक वाला घेत होता?
मी पुसते.
Come on, come on. इथे बलून, हा बलून घे,
घे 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 घे, हे घे, हे घे, फोड.
काय ते बाय, पहिलं बघ.
काय ते?
ते काय नाही ते.
ए नाही नाही नाही, खायचं नाही, खायचं आहे ना?
हे पिलू ते खाऊ नको.
ए खायचं नाही, खायचं नाही, खायचं नाही, खायचं नाही.
ते बॉल आहे, नको खाऊ.
बॉल आहे, बॉल आहे.
सोड सोड सोड.
ते बाबा नको, ते साईडलाच राहू दे.
पाहिजे तर ते ह्यानी फोडून बघ कशा.
हा कापलं नाही?
तोंडाने नको फोडू.
कापलं ना, चला.
चला चला चला.
चला चला चला.
कॅडबरी असेल, कॅडबरी.
बाय.
आणि कॅडबरी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट झाला. आता केक येणार, केक खाऊया.
असं बघा, तुमचा लेट झाला.
मग केक साठी थांबलोय ना. अरे तुला हाफ घेतलाय, सगळ्यांना हाफ घेतलाय. पोपटलाल, कब होगी शादी?
सांडलंय ना जरा.
10 साल.
खातोय.
काय बोलता, काय बोलता बल्डर गाईज, नमस्ते नमस्ते नमस्ते. फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
तुझंच आहे.
माझंच माहिती आहे मला. भावाला फॉलो करा भाई.
नमस्ते तर हसते.
बॅकग्राऊंड काय कॉमेडी.
अरे त्याच्यात वाईड अँगल मध्ये घेतोय हा व्हिडिओ.
तिथं दाखवताय.
आवाज बरोबर रेकॉर्ड नाही वाईड अँगल मध्ये.
बॅकग्राऊंडला दाखव. बघ भाई, शिव.
भाई जुना हा पहिला फोटो असेल.
तो बघ, त्या साईडला पहिला फोटो आहे. ते बघ.
नाही नाही, पहिला वाढदिवसाच आहे.
बापरे, सेटिंग अपग्रेडेड आहे याच्यात भयंकर.
मग आहे.
तिथं बघ, स्केच बघा.
व्हॉइस बघायचंय तुला? आपण पहिल्या बर्थडेच आहे.
स्केच कोणी काढलाय?
पहिल्या बर्थडेला भेटलाय. पोपटलाल काय शोधताय?
छाता ढूंढ रे, छाता ढूंढ रे. बर्थडे गिफ्ट भेटलाय कोणाला? खोलतय कोण? ओपनिंग करतय कोण? छोटा बच्चा है क्या? हा भाई.
अच्छा है तो बच्चे के खेळणे ते म्हणजे लहान मुलांचे खेळणेच बघायला मजा येतात.
Thank you, thank you.
Wow.
हा.
किसने दिया?
ते देखच घे.
ते दे ना इकडे.
येते होते. हे लहान आहेत ना, हे लहान आहेत ना.
ओपन कर, कर, ओपन कर. लॉक आहे तो, लॉक आहे, लॉक आहे, साईडला लॉक आहे भाई.
बटन दाब.
तोच आहे बटन, बटन, येलो बटन.
कसं ओपन हो?
अरे भाई.
अरे भाई, बटन नाही ते, बहुतेक काहीतरी वेगळं.
बघ, बटनच आहे.
थांब, बघू दे, बघू दे.
बाबांच्या, आई बाबांच्या पाया पडत पहिला. आई बाबांच्या पाया पड. हा, पाय पाय पड.
हळू हळू.
बर्थडे कर. हा, पाय पाय पड दोघांच्या पण. आईचे पाया पड. जा, आईचे पाया पड. तुझ्या आई.
अरे पोपटलाल गेले घरी. हे लॅपटॉपची मजा घेतोय. मानव काय करतोय भाई? कॉपीराईट येईल आपल्याला. केक भाई कसा आहे? केक भाई कसा आहे? कसा आहे केक? कसा आहे? चॉकलेटचा आहे.
मस्त आहे.
केक खावा, केक. मला पण आलेला फायनली केक.
पिल्लू.
हॅझलनट आहे बाई.
काय करतो बटन बाप्पा?
खाऊन घेऊया.
केक खा पहिला तर.
तर मित्रांनो, आजचा दिवस संपलेला आहे. तर कसा वाटला आजचा दिवस काय नाही सांगा. birthday celebration 12 वाजता, तर उद्या मोठं सेलिब्रेशन आहे. आजच 12 वाजून गेले. तर भेटू आपण उद्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शुभरात्री.